प्रभारी प्राथमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांची लातूर तर माध्यमिक उपशिक्षणाधिकारी महारुद्र नाळे यांची रायगडला बदली झाली आहे.
माध्यमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकारी तथा प्रभारी प्राथमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांचे प्रमोशन झाले असून त्यांची बदली लातूरला शिक्षणाधिकारी योजना या पदावर करण्यात आली आहे. जुलै महिन्यामध्ये तृप्ती अंधारे या सोलापूरला माध्यमिक शिक्षण विभागात उपशिक्षणाधिकारी पदावर आल्या. त्या येताच त्यांना माध्यमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार देण्यात आला. त्यानंतर परत दोन वेळा त्यांना माध्यमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार सांभाळला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्याचा प्रभारी देण्यात आला होता. त्यांनी सोलापुरातील आठ महिन्यांच्या कार्यकाळात सर्वाधिक काळ हा शिक्षणाधिकारी पदावर घालवला आहे. त्यामुळे त्या सोलापुरात लकी ठरल्या. महारुद्र नाळे यांच्याकडेही काही दिवस शिक्षणाधिकारी पदाचा पदभार देण्यात आला होता.